मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कुऱ्हाडे कुटुंबियांशी संवाद साधला. पहिल्या कॅबिनेट बैठकीत Chandrakant Kurrade यांना पाच लाखांची मदत दिली गेलेली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून मदत करण्यात आलेली आहे. कुऱ्हाडे कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय.
हॅलो,
साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
साहेब, तुम्ही काल मुख्यमंत्री झाला आणि पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमच्या पुण्याच्या Chandrakant Kurrade म्हणून पेशंट आहे, त्यांना पाच लाखाची मदत जाहीर केली केली मदत, त्याबद्दल मी पुणेकरांच्या वतीने आपला आभार मानतो.
हो हो
त्यांची पत्नी आणि मुलगा शेजारी आहे, मी स्पीकर फोन लावतो, त्यांना आभार व्यक्त करायचे आपल्यासोबत. एकच मिनिट.
हॅलो.
हा नमस्कार, Devendra Fadnavis बोलतोय.
हा, मी यश कुऱ्हाडे बोलतोय, त्यांचा मुलगा.
हो यश,
तुम्ही मदत केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आमचे कुऱ्हाडे कुटुंबाकडनं.
नाही काही चिंता करू नका, आम्ही पूर्ण तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी आहोत आणि ते लवकरात लवकर बरे झाले पाहिजे. त्याकरता पुढेही काही अडचण आली, काही मदत लागली तर संकोच करू नका. जगदीश भाऊच्या थ्रू माझ्याशी संपर्क करा, आपण सगळी मदत करू. ते ठीक होतपर्यंत सगळी मदत आपण करू.
हो हो, चालेल चालेल.
धन्यवाद सर, नमस्कार.